बीडमधल्या बाल नंदनवर इंग्लिश स्कूलच्या वसतिगृहामध्ये लहान मुलांकडून कामं करून घेतली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. आठ ते दहा वर्षांच्या मुलांना बाथरूम साफ करणं, कपडे धुवायला लावणं या सगळ्या गोष्टी त्यांना करायला लावण्यात येत होत्या आणि त्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. या संबंधित संस्था चालकावर कार्यवाही करून तात्काळ वसतिगृह बंद करण्यात यावं अशी मागणी होते.
काय
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी yogesh kashid यांनी.
काय नाव तुझं? सांग नाव, सांग नाव, सांग. काय नाव आहे तुझं? सांग सांग. हा, कुठली कुठली?
शासनाने जे जे शाळा सुरू करताना निकष दिलेले आहेत त्यामध्ये प्रत्येक शाळा हॉस्टेलला एक वॉशिंग मशीन ठेवणं कंपल्सरी आहे. त्या शाळेमध्ये मी व्हिजिट केलेले आहे. त्या शाळेमध्ये वॉशिंग मशीन उपलब्धसुद्धा आहे आणि ते चालू कंडिशनमध्ये आहे हे तपासणीसुद्धा मी केलेले आहे. परंतु वॉशिंग मशीन असताना ते तिथं मुलींना कपडे का धुवायला लावली या संदर्भात मी स्वतः जाऊन तिथं चौकशी करून त्याचा सविस्तर अहवाल शासनाला पाठवतो.
सरकारनं धनगर समाजातील मुला मुलींसाठी एक योजना आणली, यशवंतराजे होळकर. मात्र या योजनेचे बीड जिल्ह्यामध्ये तीन तेरा वाजताना पाहायला मिळत आहेत आणि चक्क आता लहान बालकांकडून कपडे धुवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या शिरूर तालुक्यातील बाल नंदनवन जे की शिंगरवाडी फाट्यावरती हे हॉस्टेल आहे, हे संपूर्ण प्रकरण आपण बघू शकता की अशा पद्धतीनं लहान लहान चिमुकल्यांकडनं कपडे धुवून घेतले जातात, जेणेकरून शासनानं ही योजना आणली, योजनेमधले काही नियम असतील, निकष असतील, हे संपूर्ण पायधुळी तोडण्याचं काम इथल्या वसतिगृहामधनं होताना पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर योजनेमध्ये काय नियम आहेत, काय निकष आहे, हे सर्वांना माहित आहे. मात्र चुकीचा प्रकार या ठिकाणी चालू आहे. हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते बीडच्या शिंगरवाडी, गेवराई तालुक्यात आणि शिरूर तालुक्यातलं हे बाउंड्रीवरचं गाव आहे आणि याच गुरुकुलमध्ये, या वसतिगृहामध्ये हा संपूर्ण प्रकरण चालू आहे. संपूर्ण प्रकार जे आहे ते बीडमधल्या शिंगरवाडी फाट्यावरला बालनंदनवरील आहे. नक्कीच काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TV तुर्तास योगेश काशीद, शिंगरवाडी फाटा, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.